नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक वन पॉट मील, तो म्हणजे कैरीचा भात. हा भात करायला अतिशय सोपा आहे, पटकन होतो आणि जितका ही रेसिपी सोपी आहे त्यापेक्षा जास्त टँगी, स्पायसी आणि चटपटीत असा हा भात होतो. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी 2 वाटी तांदूळ घेतलेला होता, जो 10-15 मिनटं अगोदर भिजवून घेतला होता छान स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर त्याचं पाणी निथळून आपल्याला जवळपास 20 ते 25 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि एक कैरी घेतलेली आहे. पुढे जे जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच जाणार आहे. आणि जितकं आपण तांदूळ घेतलं होतं त्याच्या 8 पट मी इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 8 वाटी मी पाणी घेतलेलं होतं. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ थोडं कमीच टाकायचं. पुढे आपल्याला मसाला जेव्हा आपण सर्व एकत्र करू त्यावेळेस टाकायचा आहे. 2 ते 3 चमचे रिफाईंड ऑइल टाकायचं आहे, त्यामुळे भात छान मोकळा सुटसुटीत होतो. आणि 2 ते 3 थेंब आपल्याला लिंबाचे टाकायचे, त्यामुळे जो आहे भाताचा कलर छान असा शुभ्र असा येतो. आणि जो आपण तांदूळ निथळून घेतला होता तो टाकायचा आहे आणि याला जवळपास आपल्याला 90 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. आता छान आपला जो भात आहे तो व्यवस्थित आपण याला शिजू देणार आहोत. आता तुम्ही जो बघू शकता एक 7 ते 8 मिनिटात आपला जो भात आहे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, अगदी दाना दाना मोकळा झाला आहे, कलरही अगदी मस्त छान असा परफेक्ट कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा जो भात आहे हा एका चाळणीवर काढून घ्यायचा आहे, म्हणजे जो भात आहे तो अजिबात चिकट होणार नाही. आता दुसरीकडे मी इथं एका खलबत्त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे लाल काश्मीरी पावडर वापरला आहे, म्हणजे चटणी, आणि ते व्यवस्थित छान असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. यात तुम्ही आवडीप्रमाणे अजून कुठलं जास्त तिखट खात असाल तर तेही टाकलं तरी चालेल, एखाद चमचा, म्हणजे छान अजून स्पायसी होतो. त्याच्यानंतर यात आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ही जी चटणी आहे ती छान अशी कुटून घ्यायची आहे, अगदी छान असं स्मॅश व्हायला पाहिजे. त्यानंतर यात आपल्याला अगदी छोटेसे 3 ते 4 चमचे जे आहे पाणी टाकायचं आहे, म्हणजे छान अशी चटणी जी आहे ती अगदी मस्त होते, त्याचा टेक्स्चर छान येतं आणि जो भात आहे तो आपला खूप छान असा तयार होतो. तर इथं जे आहे आपली छान चटणी तयार करून झालेली आहे, मी साईडला ठेवून घेते. त्यानंतर जी आपण कैरी घेतली होती ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला छान आपण किसून घ्यायचं आहे. जे आपण किसणी वापरणार आहोत ती मीडियमच साईजची असावी, म्हणजे जास्त जाड किंवा जास्त बारीक नसावी. आता इथं जे आहे आपली कैरी किसून झालेली आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, तेल आपल्या मर्जीप्रमाणे 3 ते 4 पडी घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर मोहरीची फोडणी करायची आहे, मग कढीपत्ता टाकायचा आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे, जिरं कमीच घ्यायचं आहे. कढीपत्ता छान तडतडला की यात आपल्याला एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला जवळपास गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. छान गुलाबीसर कांदा परतला गेला की आपण जी कैरी बारीक किसून घेतलेली होती, म्हणजे किसलेली कैरी होती, ती टाकून घ्यायची आहे आणि हिलासुद्धा एक 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. कैरी जी आहे ती छान अशी आंबट गोड असेल ना तर चव ह्या भाताला अगदी अप्रतिम येते. आणि तुम्हाला सांगू, तुम्ही एकदा करून खाल्लात ना तर हा ॲटलिस्ट 2 ते 3 वेळा आठवड्यातून तुमचा भात जो आहे तो फेवरेट म्हणजे होईलच घरामध्ये, इतकं छान फेवरेट होऊन जाईल सर्वांचा. आणि जे आपण लसूणची चटणी, लसूण, लाल मिरची पावडर आणि कोथिंबीरची चटणी कुटून घेतली होती ती टाकायची आहे. आणि हे सर्व साहित्य जे ते छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान एकत्र करून झालं की त्यात आपल्याला जे आहे पुन्हा थोडंसं एक लाल मिरची पावडर टाकायची आहे, 1 ते 1.5 चमचा. मी थोडी तिखटवाली आता वापरणार आहे इथं स्पायसीनेससाठी. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे कलरसाठी. आणि त्यानंतर जे आहे मी थोडंसं जिरा पावडर टाकलेला आहे. आणि जो आपला सर्व मसाला टाकून झाल्यानंतर पुन्हा एक 2 ते 3 मिनटं छान हे सर्व साहित्य जे आहे ते परतवून घ्यायचं आहे. आणि सर्व साहित्य परतवून झालं की आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. इथं एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण भात करतानाही मीठ टाकलं होतं तर त्यानुसार प्रमाणानुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो भात होता तयार केलेला, तुम्ही बघू शकता किती छान मोकळा असा भात झालेला आहे, तो टाकायचा आहे. भात टाकून झाल्यानंतर सर्व साहित्य जे आहे ते छान 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित खालवर मिक्स करायचं, म्हणजे जे कैरी आहे त्याचे थ्रेड सर्वीकडे छान असे लागतात आणि खाताना एक छान अशी चव येते आणि खूप छान असा स्पायसी टँगी असा हा भात तयार होतो. तर इथं आपला जो आहे भात छान असा मिक्स करून झालेला आहे. त्यावर आता मी बारीक कट केलेली कैरी टाकून घेणार आहे, म्हणजे कैरीचे तुकडे टाकून घेणार आहे. त्यामुळे टेस्ट अजून छान होते, इन्हॅन्स होते. तर आता इथं मी बारीक कट केलेले कैरीचे तुकडे टाकून घेत आहे. त्याच्यानंतर जे आहे आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व पुन्हा एकदा याला सर्वांना मिक्स करून घ्यायचं आहे ह्या भाताला. आणि मिक्स करून झाल्यानंतर जस्ट एक 2 ते 3 मिनटं गॅसवर तसंच राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपला जो भात आहे तो किती छान मोकळा झालेला आहे आणि तितकंच सुंदर अशी याची टेस्ट पण आहे, भन्नाट आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि त्याच्यानंतर कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर इथे मी आता सर्व भात आपला छान असा तयार झाल्यानंतर याला गॅस बंद करून घेते आणि सर्व करून घेणार आहे. तर तयार आहे इथं आपला समर स्पेशल कच्च्या कैरीचा स्पायसी टँगी चटपटीत असा हा भात. तर वन पॉट मील म्हणून हा भात जो आहे तो खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही दिवसा किंवा रात्री दोन्हीपैकी कधीतरी एकदा तुमच्या मील टाईममध्ये ॲड करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसेच अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी kashvirecipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच kashvirecipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुम्हाला तिथेही अपडेट रेसिपी मिळणारच आहे आणि इथेही अपडेटेड रेसिपी असतातच. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.